अरे, त्या म्हातारीला पकडा, चोर कुठली! तू इथे स्वयंपाक करायला आलीस की चोरी करायला? आजकाल लोकांना काय झालंय समजत नाही. त्यांना त्यांच्या इज्जतीची जरासुद्धा पर्वा नसते. माहीत नाही ही म्हातारी अजून किती दिवस टिकेल. लग्न समारंभाला आलेल्या एका नातेवाईकाने सरलाजींच्या हातातील जेवणाचे ताट ओढत त्यांना शिवीगाळ केली आणि लोकांना हाक मारत म्हणाला, ह्या म्हातारीची कृती बघा. तितक्यात त्या दोघांच्या ओढाताणीत सरलाजींच्या हातातील ताट जमिनीवर पडले. त्या ताटात सरलाजींनी फक्त डाळ भात आणि थोडी भाजी घेतली होती. असे नाही की सरलाजींनी तिथे असलेले सर्व पदार्थ आपल्या ताटात वाढून घेतले होते. तेवढ्यात ज्यांच्या मुलीचा विवाह सोहळा चालू होता तिथे सुधाकर पोचले. त्यांनी पाहिले की एक वृद्ध महिला जेवण घेऊन जात आहे. ते पाहून त्यांना खूप आश्चर्य वाटले. त्या वृद्ध महिलेने तर जेवणात फक्त डाळ भात आणि थोडी भाजी एवढेच घेतले होते. जेव्हा सुधाकर यांनी खाली पडलेल्या अन्नाकडे लक्षपूर्वक पाहिले तेव्हा ते विचार करू लागले की ही बाई फक्त साधे अन्न खात होती आणि तेही लपून, तर इथे जेवणात 101 पदार्थ आहेत. नक्की त्या वृद्ध महिलेची काहीतरी मजबुरी असेल. त्यांना तिचा चेहरा ओळखीचा वाटत होता. काही वेळ विचार केल्यावर तेव्हा त्यांना आठवले की अरे, या तर सरला काकी आहेत. काकींचे लग्न झाले तेव्हा त्या सुधाकर यांच्या शेजारी राहत होत्या आणि सुधाकर तेव्हा खूप लहान होते. पण पोटापाण्यासाठी सगळे गावातून शहरात गेले तेव्हा ते तिथेच राहिले. पण बऱ्याच दिवसांनी त्यांना त्यांच्या हृदयाच्या जवळची व्यक्ती दिसली तरी ते एकमेकांना ओळखू शकले नाही. सरला काकींना पाहून सुधाकर यांना खूप आनंद झाला आणि ते विचार करू लागले की या सरला काकी आहे ज्या एकेकाळी आपल्या भागातील सुभेदाराची पत्नी होत्या, ज्यांच्या घरात 10-10 नोकर काम करायचे. सुधाकर सरलाजींना लहानपणापासूनच ओळखत होते. सरलाजी एक दयाळू आणि गावातील सर्वांच्या आवडत्या होत्या आणि गावच्या प्रमुख व्यक्ती होत्या. गावातील सर्व महत्त्वाच्या कामांसाठी लोक सरला काकींच्या निर्णयावर आधारित होते. परंतु त्यांची अशी अवस्था कशामुळे झाली सुधाकर यांना काहीच समजत नव्हते. त्यावेळी त्यांनी कोणालाच काही सांगितले नाही. पण त्यांनी आपल्या जवळच्या एका नातेवाईकाला बोलावून पुन्हा सरला काकींसाठी ताट भरून मागवले आणि ते त्यांना ताट आदराने दिले. खरे तर सरलाजी लग्न समारंभात केटरसवाल्यांसोबत भाज्या कापण्यासाठी कामाला आल्या होत्या. जेव्हा केटरसवाल्याला हे कळले तेव्हा त्याने सरलाजींना खूप खडसावले. पण सुधाकर यांनी त्याला समजावून सांगितले की काही प्रॉब्लेम नाही, जर मला काही प्रॉब्लेम नसेल तर मग तुम्ही त्यांच्यावर कशाला ओरडता?
काही वेळाने सरलाजी मान खाली घालून मूकपणे त्या ठिकाणी पोचल्या जिथे इतर कामगार भाजी कापत होते. ते सर्व त्यांच्याकडे अपमानित नजरेने बघत होते. त्या दिवशीची सगळी कामं उरकून सरलाजींनी सगळ्यांसोबत पोटभर जेवण केलं. त्यानंतर केटरर्सला विचारून त्यांनी पुन्हा थोडं जेवण घेतलं आणि त्या निघून गेल्या. सुधाकरही आपल्या मुलीच्या लग्नात इतके व्यस्त झाले होते की त्यांना सरलाजींशी नंतर निवांतपणे बोलायचं होतं, पण त्यांच्या लक्षात राहिले नाही आणि ते आपल्या मुलीच्या लग्नात व्यस्त राहिले. पण जेव्हा त्यांच्या लक्षात आले तोपर्यंत खूप उशीर झाला होता आणि सरला काकी तिथून निघून गेल्या होत्या. केटरर्सवालासुद्धा त्याचे सर्व सामान घेऊन जाऊ लागला होता. मग अचानक सुधाकर यांना आठवले की अरे, याच्यासोबत सरला काकीसुद्धा आल्या होत्या. मग त्यांनी केटरर्सवाल्याला विचारले, त्या सरला काकी कुठे आहेत? यावर तो केटरर्सवाला म्हणाला, सर, त्या काही वेळांपूर्वीच घरी गेल्या आहेत. त्यांनी केटरर्सवाल्याला सरला काकींचा पत्ता विचारला. यावर तो म्हणाला, सर, मला माहीत नाही ती म्हातारी कुठे राहते. तिला जेव्हा जेव्हा कामाची गरज असते तेव्हा ती सिग्नलजवळ येऊन बसते. मग मला जास्त लोकांची गरज असेल तर मी तिला तिथे घ्यायला जातो. त्यामुळे ती कुठे राहते हे मला माहीत नाही. सुधाकर म्हणाले, भाऊ, त्या जेव्हाही तुम्हाला भेटेल तेव्हा त्यांना मला भेटायला घेऊन या. का सर, तुम्ही त्या मावशींना ओळखता का? सुधाकर त्याला म्हणाले, भाऊ, आता तुला काय सांगू, त्या माझ्यासाठी खूप खास आहेत. केटरर्सवाला म्हणाला, सर, मग तुम्ही दुपारी तिच्यासोबत का बोलले नाही? मी तिला सगळ्यांसमोर काकी म्हणून संबोधले असते किंवा तिच्याशी बोललो असतो तर ती शरमेने मेली असती, कारण ती खूप प्रतिष्ठित आणि उच्चभ्रू कुटुंबातील आहे. सर, खरंच ती खूप मोठ्या कुटुंबातील आहे का? हो भाऊ, विश्वास बसत नसेल तर ऐक. तिचे नाव सरला आहे. आम्ही तिला सरला काकी म्हणायचो. ती तिच्या काळातील एका सुभेदाराची पत्नी होती. ती एक अतिशय दयाळू स्त्री होती आणि आमच्या गावातील सरपंच होती. केटरर्सवाला म्हणाला, हो सर, तुमचं म्हणणं बरोबर आहे. ती खूप शांत आणि दयाळू आहे. ती कुठल्याच कामाला नाही म्हणत नाही. सुभेदार मनोहरजी, जे आता फक्त नावाने सुभेदार होते, ते आता एका जुन्या मोडकळीस आलेल्या घरात मृत्यूशी झुंज देत होते. सरलाजी त्यांच्याजवळ जेवण ठेवून औषध आणण्यासाठी गेल्या होत्या तेव्हा मनोहरजींना खूप जोरात खोकला येऊ लागला. खोकला सहन न झाल्यामुळे ते हातपाय हलवू लागले. त्याच वेळेस शेजारी असलेले जेवणाचे ताट खाली पडले. सरलाजी जेव्हा औषध घेऊन घरी परत आल्या तेव्हा त्यांना मनोहरजी बेशुद्ध अवस्थेत पडलेले दिसले आणि त्यांच्या आजूबाजूला ठेवलेल्या वस्तू विखुरल्या होत्या. त्यामुळे सरलाजी खूप घाबरल्या आणि रडत रडत रोडवर येऊन ॲटोची वाट पाहू लागल्या, जेणेकरून त्या आपल्या पतीला दवाखान्यात नेऊ शकेल.
तेवढ्यात योगायोगाने सुधाकर हे सुद्धा त्याच रस्त्याने आपल्या कारमधून काही कामानिमित्त चालले होते. सरलाजींच्या एवढे सुद्धा लक्षात आले नाही की समोरून कार येत आहे. सुधाकर यांच्या ड्रायव्हरने कार थांबवली आणि तो सरलाजींवर ओरडू लागला, ए म्हातारे, तुला मरायचे आहे का? जर मरायची लय हौस आली असेल तर दुसरीकडे जाऊन मर. आमच्या डोक्याला उगीच ताप करू नको. मग सुधाकर यांनी पाहिले की ती म्हातारी थरथरत्या हाताने ड्रायव्हरची माफी मागत होती. तेव्हा त्याला तिची दया आली. त्यांनी जवळ जाऊन पाहिले तर त्याला धक्काच बसला, कारण त्या सरला काकी होत्या. ते गाडीतून खाली उतरले आणि त्यांनी सरलाजींचा हात धरून त्यांना रस्त्याच्या कडेला नेऊन शांतपणे बसवले आणि म्हणाले, सरला काकी, तुम्ही इथे यावेळी काय करत आहात? मला ओळखले का? मी तुमच्या शेजारी राहणारा सुधाकर आहे. माझ्या आईचे नाव निर्मला आहे, जी आता या जगात नाही. तुम्ही दोघी खूप चांगल्या मैत्रिणी होत्या. आता काय आठवते का? सरलाजींनी आपल्या डोक्यावर जोर दिला तेव्हा त्यांना आठवले की हा तो तोच सुधाकर आहे जो आपल्या राम आणि श्यामसोबत खेळत असे. त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना जेवढे प्रेम दिले होते तेवढेच त्यांनी सुधाकरला प्रेम दिले होते. कदाचित हे त्याचेच प्रतिफळ होते की सुधाकर त्यांना तिसऱ्या मुलाच्या रूपात मिळाला होता. जेव्हा सुधाकर यांनी त्यांना त्यांच्या अशा अवस्थेचे कारण विचारले तेव्हा त्यांनी काहीच सांगितले नाही. पण जेव्हा सुधाकर यांनी सरलाजींना शपथ दिली तेव्हा त्यांनी सांगितले की बेटा बेटा, माझा धाकटा मुलगा श्याम परदेशात स्थायिक झाला आहे, म्हणून आम्ही आमचा मोठा मुलगा रामसोबत राहत होतो. पण मोठी सून रंजना ही सून नाही तर ती कसाई निघाली. आमचा मुलगा घरात असताना ती आम्हाला काहीच बोलत नव्हती, पण राम त्याच्या ड्युटीवर गेला किंवा घराबाहेर पडला की ती आम्हा दोघांना खूप त्रास द्यायची. इतकी त्रास द्यायची की आमचं जगणं कठीण झालं होतं. ती हे सर्व करण्याचे कारण तिची आई रीताजी तिला साथ द्यायच्या. त्या प्रत्येक गोष्टीसाठी तिला प्रोत्साहन द्यायच्या की तू हे कर, तसं कर, तरच तू त्या घरची राणी बनून राहशील, नाहीतर तुझ्या सासूबाई तुला मोलकरीण बनवून ठेवतील. म्हणून सूनही त्यांच्या सल्ल्यानुसार आमचा छळ करण्यास सुरुवात करायची. सकाळ होताच सून मला घरच्या कामात गुंतवायची. त्याचप्रमाणे रामचे वडील बाहेरून दूध आणायचे, भाजी आणायचे, मुलांना शाळेच्या बसमध्ये घेऊन जायचे, घराचे अंगण साफ करायचे. ती घरची सगळी कामं आमच्याकडून करून घ्यायची. आणि जर आमच्या दोघांपैकी कुणी एक जण आजारी पडले तर ती आमच्यावर बहाणा करण्याचे आरोप लावायची आणि आम्हाला कामचोर म्हणून आमच्याकडून जास्त काम करून घ्यायची. आणि आम्ही जर काही रामला सांगितले तर ते आमचे खाणेपिणे बंद तर करेलच, त्यासोबतच या घरातून हाकलून देईल अशी धमकी द्यायची. आम्ही विचार करायचो की आता आम्ही दोघेही म्हातारे झालो आहोत आणि या वयात कुठे जाणार. त्यामुळे आम्ही रामला काहीच सांगत नव्हतो. हद्द तर तेव्हा झाली, ऑफिसच्या कामासाठी रामला परदेशात जायचे होते आणि तो 2 महिन्यांनीच परत येणार होता. त्याने मिठाईचा बॉक्स आणून सर्वात अगोदर आमच्या हातात दिला आणि म्हणाला, आई बाबा, तुमच्या मुलाचे प्रमोशन होणार आहे, पण मला 2 महिन्यांसाठी परदेशात जावे लागणार आहे. त्यानंतर तिकडून आल्यावर माझे प्रमोशन होईल आणि माझं पेमेंटसुद्धा 3 पट वाढेल. आई बाबा, तुम्ही दोघेही आनंदी आहात ना? आम्हा दोघांनाही मुलगा परदेशात जाणार असल्याचे ऐकून वाईट वाटले, पण आम्ही त्याच्या प्रगतीत अडथळा कसे ठरू शकतो, म्हणून आम्ही आनंदाने त्याला आशीर्वाद दिले. पण आमचा मुलगा परदेशात जाताच आमची सून लगेच आमचा खूप छळ करू लागली, असे सांगून सरला काकी रडू लागल्या. मग सुधाकर म्हणाले, अहो काकी, रडू नका. आणि काका कुठे आहेत? तुमची दोन्ही मुलं परदेशात आहेत तर मग काय झाले? मी तुमचाच तर मुलगा आहे. आता तुमचे दुःखाचे दिवस संपले आहेत. बरं, आता मला पुढे सांगा की वहिनीने अजून तुमच्यासोबत काय काय केले? तेव्हा सरलाजी म्हणाल्या, बेटा, सुनेने मोलकरणीला घरातून काढून टाकले. रोज सकाळी सकाळी ती माझ्याकडून घरची सर्व कामे करून घ्यायची आणि मी सुद्धा सर्व कामे करायची. पण तुझ्या काकांची तब्येत बरी नव्हती म्हणून त्यांना सतत खोकला येत होता. राम जेव्हा इथे घरात होता तेव्हापासून त्यांना खोकला चालू झाला होता. रामने वडिलांवर उपचार करण्याचे बोलले होते, पण सून म्हणाली, बाबांवर उपचार करण्याची काही गरज नाही, मी आहे ना, मी त्यांची चांगल्या प्रकारे काळजी घेत आहे. राम, तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का? हे फक्त तुमचेच आईवडील आहेत का? आणि तिने आम्हाला धमकी देऊन ठेवली होती की जर आम्ही तोंड उघडले तर ती आम्हाला घरातून हाकलून देईल. त्यामुळे आम्ही रामला काहीच सांगितले नाही आणि आम्ही त्याच्यासमोर आनंदी राहण्याचे नाटक करत होतो. एक दिवस सुनेने घरात किट्टी पार्टी ठेवली होती आणि सर्व मैत्रिणींना बोलावले होते. त्या पार्टीत तिची आई आणि बहीणही आल्या होत्या. तुझ्या काकांना सांगितले होते की त्यांनी त्यांच्या खोलीच्या बाहेर येऊ नये आणि मला त्यांच्यासाठी नाश्ता बनवायला सांगितले होते. मग मी नाश्ता बनवू लागले. त्यावेळेस तिकडे तुझ्या काकांना एवढा खोकला आला की त्यांना उलट्या होऊ लागल्या आणि ते पाणी मागण्यासाठी खोलीच्या बाहेर आले. तेव्हा त्यांना थोडी उलटीसुद्धा झाली. मग सुनेचा राग अनावर झाला. तिने रागात डोळ्यांच्या इशाऱ्याने मला त्यांना आत घेऊन जाण्यास सांगितले. मी त्यांना पटकन आत घेऊन गेले आणि त्यांची उलटी साफ करू लागले. तिच्या सर्व मैत्रिणी नाक पकडून म्हणू लागल्या, शी, किती घाण वास येत आहे. त्यातली एक जण म्हणाली, रंजना, तू या लोकांसोबत कशी काय राहत आहे? तर दुसरी म्हणाली, तू या लोकांना कसे काय सांभाळत आहे?
तर तिसरी म्हणाली, मी अशा लोकांना एक सेकंडसुद्धा सहन करू शकत नाही. तेवढ्यात रंजना म्हणाली, हे माझ्या पतीच्या गावची लोकं आहे, ते गरीब आहेत, त्यामुळे माझ्या पतीने त्यांच्यावर दया करून त्यांना नोकर म्हणून घरात कामाला ठेवले आहे. पण आता बास झाले, मलाही हे सहन होत नाही. पण तुम्ही सर्व आपला मूड खराब करून घेऊ नका, चला आपण पार्टी एन्जॉय करू. असे म्हणत सुनेने त्या दिवशी पार्टी तर एन्जॉय केली, पण पार्टी संपताच ती मला म्हणाली, ए म्हातारे, चल उठ आणि सर्व भांडे स्वच्छ धुवून ठेव. इकडे तुझ्या काकांची तब्येत खूपच बिघडली होती. त्यांना सोडून द्यायची माझी अजिबात इच्छा होत नव्हती. त्यामुळे मी सुनेला म्हणाले, तुझ्या सासऱ्यांची तब्येत इतकी बिघडली आहे आणि तुला कामाचेच पडले आहे का? काम तर नंतरसुद्धा होऊ शकते. सुनबाई, चल आपण तुझ्या सासऱ्यांना दवाखान्यात घेऊन जाऊ, त्यांची प्रकृती खूपच नाजूक झाली आहे. रंजना, थोडी तरी दया कर. मी माझ्या सुनेसमोर हात जोडून विनवणी करत राहिले, पण सुनेच्या हृदयाचे दगडात रूपांतर झाले होते. तिने माझे काहीच ऐकले नाही आणि माझ्या केसांना धरून खोलीबाहेर ओढत नेले आणि म्हणू लागली, कामचोर कुठली, म्हाताऱ्याने जास्त खाल्ले म्हणून त्याने उलटी केली आणि तू त्याची तब्येत बरी नसल्याचे सांगून काम टाळत आहे. मी तुमच्या दोघांच्या हुशारीला चांगल्या प्रकारे ओळखते. असे म्हणत सुनेने मला सगळी भांडी साफ करायला सांगितली. हो म्हणल्यावरच तिने माझे केस सोडले. मी रडत रडत सर्व भांडी साफ केली आणि जेव्हा तिने पुन्हा घर साफ करायला सांगितल्यावर तुझ्या काकांनी विनवणी केली आणि म्हणाले, रंजना, तुझ्या सासू सासऱ्यांवर जरा तरी दया कर. सुनबाई, मला हॉस्पिटलमध्ये घेऊन चल, खरंच मला बरं वाटत नाही. तेवढ्यात सुनेची आई म्हणाली, हे बघ रंजना, आता तर जावईसुद्धा घरात नाही आणि तू कुठून पैसे आणणार म्हाताऱ्याच्या उपचारासाठी? असे कर की यांना घरातून धक्के मारून बाहेर हाकलून दे. जिकडे जायचे त्यांना तिकडे जाऊ दे. तुझा नवरा आल्यावर त्यांना सांग की या दोघांनी तुझ्याशी भांडण करून घरातील सर्व सोने चांदी आणि पैसे चोरी करून पळून गेले. यावर सुनेची बहीणही म्हणाली, हा दीदी, ही खूप चांगली आयडिया आहे. आणि त्या तिघीही जोरात हसू लागल्या. मग काय, सूनसुद्धा मागे हटणारी नव्हती. तिने तिच्या आई आणि बहिणीच्या बोलण्यात येऊन तिने आम्हाला घरातून धक्के मारून बाहेर काढले. बाहेर खूप थंडी असल्यामुळे तुझ्या काकांची तब्येत खूपच बिघडली. त्यामुळे मी एका रिक्षात बसून तुझ्या काकांना सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तिथे गेल्यावर समजले की त्यांना TB आणि डायबेटीस झाले आहे. डायबेटीस असल्यामुळे त्यांना खूप भूक लागायची आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये एक डॉक्टर आहे, विनय चोपडा, जो तुझ्या काकांच्या मित्राचा मुलगा आहे. त्याला तुझ्या काकांनी शिक्षणासाठी पैशांची मदत केली होती, ज्यामुळे आज तो डॉक्टर होऊ शकला.
त्यामुळे त्यानेही तुझ्या काकांना लगेच ओळखले. म्हणून त्या डॉक्टरांनी तुझ्या काकांवर खूप चांगली ट्रीटमेंट केली. पण भुकेवर अजूनही त्यांचे नियंत्रण नाही आणि आम्हाला कोणतेही उत्पन्न नाही, ज्यामुळे मी त्यांना पौष्टिक आहार देऊ शकेल. यावर सुधाकर म्हणाले, काकी, डॉक्टर विनय चोपडाने तुम्हाला अजून दुसरी काही मदत केली नाही का? बेटा, विनय म्हणाला होता की काकी तुम्ही आमच्या घरी येऊन राहा, पण तुझ्या काकांच्या स्वाभिमानाने त्यांना नकार दिला. मग डॉक्टर विनय म्हणाले, जर तुम्हाला काही मदत लागली तर मला सांगा, पण त्याला आम्ही कधीच काही मदत मागितली नाही. हे सर्व आम्ही तुला पण सांगणार नव्हतो, पण नशिबाला हे मान्य होतं. आमचे आता वय किती राहिले आहे, कधी पण आम्हाला मृत्यू येऊ शकतो. सुधाकर थोडा वेळ विचार करू लागले आणि म्हणाले, काकी तुम्ही माझ्या कारमध्ये बसा आणि काका कुठे आहेत मला तिथे घेऊन चला. तेव्हा सरलाजी सुधाकर यांना घेऊन जुन्या मोडकळीस आलेल्या एका घरापाशी घेऊन गेल्या, जिथे त्यांचे पती सुभेदार मनोहरजी वेदनेने कणत होते. त्यांची हालत एवढी खराब होती की ते खोकूही शकत नव्हते. सुधाकर यांनी जेव्हा त्यांची अवस्था पाहिली तेव्हा त्यांच्या डोळ्यातून पाणी आले. त्यांनी त्याच डॉक्टर विनय चोप्रा यांना फोन लावला आणि त्यांना मनोहरजींच्या तब्येतीबद्दल सांगितले. तेव्हा विनय चोप्रा थोडाही उशीर न करता त्यांच्यावर उपचार करण्यासाठी तयार झाला. डॉक्टर विनय आणि सुधाकर यांनी त्या दोघांच्या राहण्याची व्यवस्था केली. डॉक्टर विनयने आणि सुधाकर यांनी मिळून मनोहरजींची इतकी सेवा केली की त्यांच्या प्रकृतीत वेगाने सुधारणा होत होती. काही दिवसातच ते पूर्णपणे बरे झाले. आता मनोहरजींनी डॉक्टर विनय आणि सुधाकर यांच्यासमोर आपली इच्छा व्यक्त केली की त्यांना काहीतरी काम करता येईल, जेणेकरून त्यातून ते आपले आणि आपल्या पत्नीचे पोट भरू शकेल. त्यांचे म्हणणे ऐकून त्या दोघांनी त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला की त्यांचे वय आता काम करण्याचे राहिले नाही. तुमच्या मुलांनी तुम्हाला साथ दिली नाही म्हणून काय झाले, आम्ही तुमच्या मुलांसारखेच आहोत. आता तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही. यावर मनोहरजी म्हणाले, मी तुमचे विचार आणि प्रेमाचा सन्मान करतो, पण जरा विचार करा की जो माणूस आयुष्यभर कष्ट करून खात आला आहे आणि जर आता त्याने आराम केला तर त्याचे हातपाय जाम होऊन जातील. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की माझ्यासाठी काही लहानसहान काम शोधा. तेव्हा सुधाकर यांनी मजबूर होऊन मनोहरजींना आपल्याकडे कामाला घेतले. सुधाकर त्या शहरातील एक नामांकित व्यापारी होते. त्यांनी मनोहरजी यांना आपले एक शोरूम सांभाळायला दिले. तिथे ते पैशांचे देणे घेणे व हिशोब सांभाळत होते. बाकी कामांसाठी सुपरवायझर आणि कर्मचारी होते. मनोहरजी अनुभवी व्यक्ती होते. पुढे अनुभवानुसार शोरूमची प्रगती झपाट्याने होऊ लागली आणि एक दिवस असा आला की सुधाकर यांच्या बाकी शोरूमपैकी तेच शोरूम नंबर 1च्या पोझिशनला होते. प्रत्येकाला त्या शोरूमचे नाव माहीत होते.
काही दिवसातच सुधाकर यांनी शॉपिंग शोरूम सुरू केले. सुधाकर यांनी त्या शोरूममध्ये मनोहरजींना आपले बिझनेस पार्टनर केले होते आणि त्यांना एक कारसुद्धा गिफ्ट केली होती. मनोहरजींनी एक भन्नाट आयडिया शोधून काढली, जेणेकरून त्या शोरूमची सर्वांना माहिती होईल आणि सर्वजण तिथे खरेदीसाठी येतील. ओपनिंगच्या दिवशी त्या शोरूममध्ये 50% ऑफ सेल ठेवण्यात आला. सर्व ब्रँडेड वस्तूंचे भाव निम्म्या किमतीपेक्षा कमी करण्यात आले होते. त्यामुळे शोरूमच्या बाहेर ग्राहकांची गर्दी झाली होती. या गर्दीत मनोहरजींचा मुलगा आणि सूनही हजर होते. कारण जेव्हापासून त्यांची सून रंजनाने त्यांना घराबाहेर काढले होते, तेव्हापासून रंजना आणि रामची उलटी गिनती सुरू झाली होती. रामची नोकरीसुद्धा गेली होती. आता रंजनाला घर चालवणे मुश्किल झाले होते. ते दोघेही ऑफरच्या आमिषाने कमी किमतीत काहीतरी चांगले मिळेल या आशेने तितक्या मोठ्या शॉपिंग शोरूममध्ये आले होते. एवढ्या मोठ्या शोरूमची रिबन कोण कापणार हे जाणून घेण्यासाठी लोक खूप उत्सुक होते. सुधाकर आणि त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी पूजा केली. पण जेव्हा रिबन कापण्याची वेळ आली तेव्हा मनोहरजी आणि सरलाजी चमकत्या गाडीतून खाली उतरले. इथे प्रमुख पाहुण्यांच्या आगमनाची घोषणा होत होती तिथे ते दोघे पोचले. सर्वांनी त्यांचे टाळ्याच्या कडकडाटाने जोरदार स्वागत केले. जेव्हा रामने आपल्या वडिलांना नवीन सूट घातलेले आणि त्याच्या आईला चमकदार रेशमी साडी घातलेले पाहिले, तेव्हा तो त्यांच्याकडे पाहतच राहिला. तर रंजनाला विश्वासच बसेना की हे प्रमुख पाहुणे तिचे सासू सासरे आहेत, ज्यांची काही दिवसांपूर्वी खूप वाईट अवस्था होती. आज त्यांचे असे रूप पाहून रंजनाला तिच्या डोळ्यांसमोर अंधार दिसू लागला. राम गर्दीतून रस्ता काढत वडिलांजवळ गेला आणि त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागला. मग त्याने विचार केला की इतक्या मोठ्या कार्यक्रमात अशी त्यांची भेट घेणे बरोबर नाही आणि तो काही वेळ तिथे साईडला उभा राहिला. नंतर काही वेळाने मनोहरजी माईकवर बोलू लागले की जो सतत प्रयत्न करत राहतो तो एक ना एक दिवस नक्कीच यशस्वी होतो. ज्याप्रमाणे नदीचे पाणी नेहमी स्वच्छ राहते आणि तलावाचे पाणी एका ठिकाणी कायम राहते, त्यामुळे त्या पाण्याला दुर्गंधी येऊ लागते. म्हणूनच तुम्ही तुमचा वेळ योग्य ठिकाणी वापरत राहा, मग बघा एक दिवस तुम्हाला नक्कीच यश मिळेल. हे सांगताच पुन्हा एकदा टाळ्यांच्या कडकडाटाने शोरूम गुंजले. आता मनोहरजी आणि सरलाजी दोघेही आपापल्या केबिनकडे जाऊ लागले. तेव्हा राम त्यांच्या मागे जाऊ लागला आणि बाबा म्हणत ओरडू लागला.
तेव्हा त्यांच्या मागे येणारा त्यांचा सेक्रेटरी म्हणाला, तुम्ही कोण आहात आणि इथे कशाला बाबा बाबा ओरडत आहात? तेव्हा राम रडत म्हणाला, ते माझे वडील आहेत, प्लीज माझे त्यांच्याशी बोलणे करून द्या. मग सेक्रेटरी म्हणाला, अरे पैसेवाला माणूस बघितला तर तुला तुझे नाते आठवले का? इथून निघून जा. कदाचित तुझ्या वडिलांचा चेहरा त्यांच्यासारखा असेल, पण हे तुझे वडील नाहीत, कारण माझ्या माहितीनुसार त्यांचे मुलं आमचे बॉस सुधाकर सर आणि डॉक्टर विनय सर हे आहेत. सुधाकर आणि विनय ही नावं ऐकून राम स्तब्ध झाला आणि तो सेक्रेटरीचा पाय धरून म्हणाला, भाऊ मी खरे सांगतो, ते माझे वडील आहेत. प्लीज माझे एकदा त्यांच्याशी बोलणे करून द्या, मला त्यांच्याशी बोलायचे आहे. तेवढ्यात मनोहरजींनी त्यांच्या सेक्रेटरीला आवाज दिला. तेव्हा सेक्रेटरी त्यांच्याजवळ गेला. मनोहरजींनी त्या सेक्रेटरीला विचारले, सेक्रेटरी तुम्ही कोणासोबत बोलत होता? तेव्हा सेक्रेटरीने त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या. मनोहरजींनी सरलाजींकडे पाहत डोळ्यांच्या इशाऱ्याने त्यांना विचारले, काय करू? सरलाजींची ममता जास्त वेळ कठोर राहू शकली नाही. शेवटी ती विरघळली आणि सरलाजींचा होकार पाहून मनोहरजींनी हातवारे करून सेक्रेटरीला रामला पाठवण्यास सांगितले. राम धावत आला आणि वडिलांच्या पाया पडला. त्याने आईला मिठी मारली आणि रडत रडत म्हणाला, आई बाबा, तुम्ही दोघे आम्हाला सोडून कुठे गेला होता आणि तुम्ही तुमच्याच घरात सर्व दागिने पैसे चोरी करून तिथून पळून गेलात आणि ते पैसे तुम्ही या शोरूमसाठी वापरले का? तेव्हा सरलाजींनी रागाने आपल्या मुलाला एवढे जोराने ढकलले की तो एका भिंतीवर जाऊन आदळला. मग सरलाजी म्हणाल्या, अरे नालायका, तुझ्या जन्मदात्या आई वडिलांवर चोरीचा आरोप करायला तुला लाज वाटत नाही का? आमच्यावर एवढा मोठा आरोप करण्याआधी आमचे कान बहिरे का झाले नाहीत आणि तुझ्यासारख्या हरामखोर मुलाला बघून आमचे डोळे का फुटले नाहीत? तुला तुझी सुरक्षितता हवी असेल तर तू आत्ताच इथून निघून जा, नाहीतर आम्ही गार्डला बोलावून तुला मारत मारत बाहेर काढू. कदाचित तू श्वास घेऊ शकणार नाही किंवा पाणीसुद्धा मागू शकणार नाही, अशी तुझी अवस्था करू. असे कठोर शब्द ऐकून राम दंग झाला. म्हणजे रंजना त्याच्याशी खोटे बोलली होती. तेव्हा तो त्याच्या आईवडिलांना सांगू लागला की तो 2 महिन्यांपूर्वी परदेशातून परतला तेव्हा त्याच्या पत्नीने सांगितले की आईबाबांनी घरात ठेवलेले सर्व सोने चांदी आणि सर्व पैसे चोरून घेऊन गेले आहेत. कुणालाही न कळता ते रातोरात गायब झाले आणि बदनामीपोटी तिने पोलिसात तक्रार केली नाही. पण जेव्हा मी परदेशातून परत आलो तेव्हा माझा पेनड्राईव्ह चोरी गेला. त्या पेनड्राईव्हमध्ये ऑफिसचे महत्त्वाचे प्रोजेक्ट होते, ज्यासाठी मला कंपनीतून काढून टाकण्यात आले.
त्यामुळे आज आम्हाला पोट भरण्यासाठी खूप धडपड करावी लागत आहे. तेवढ्यात तिथे सुधाकर आले आणि ते म्हणाले, अरे तू कोण आहे भाऊ आणि माझ्या वडिलांच्या केबिनमध्ये काय करत आहे? यावर राम म्हणाला, सुधाकर भाऊ, तुम्ही मला ओळखले नाही का? मी तुझा बालपणीचा मित्र राम आहे. आपण दोघे लहानपणी एकमेकांशिवाय राहत नव्हतो. सुधाकर म्हणाले, बरोबर मित्रा, आणि आज बायको आली तर तू तुझ्या मित्राला आणि आईवडिलांनाही विसरलास? सुधाकर यांनी त्याच्या जोरात दोन कानाखाली मारल्या. मनोहरजी म्हणाले, मी हे काम आधीच करायला हवे होते. त्याने ना आपल्या आईवडिलांना शोधण्याचा प्रयत्न केला ना आम्ही खरंच चोरी केली आहे का हे पडताळण्याचा प्रयत्न केला. आता त्याला समजले की त्याच्या पत्नीची आई आणि बहीण नवनवीन दागिने आणि कपडे कोणत्या पैशातून खरेदी करत होते. सुधाकर यांनी त्याला खुर्चीवर बसवले आणि सर्व गोष्टी सांगितल्या. त्यांच्या आईबाबांना त्यांच्या बायकोने घरातून धक्के मारून हाकलून दिले होते आणि तुझे वडील आजारी असताना त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागले. त्यानंतर आज ते इथपर्यंत पोहोचले. आता रामला सर्व काही समजले होते की त्याची पत्नी रंजना, तिची आई आणि बहीण त्याच्याशी तेव्हा खोटं बोलले होत्या. राम जेव्हा वडिलांच्या केबिनमध्ये आला तेव्हा रंजना तिच्या आई आणि बहिणीसोबत होती. तिने जेव्हा आपल्या सासू सासऱ्यांना इथे रिबन कापताना पाहिले तेव्हा तिच्या डोळ्यांपुढे अंधारे आल्या होत्या. त्याच वेळेस तिला अर्धांगवायूचा झटका आला. तिची आई आणि बहीण तिला दवाखान्यात घेऊन गेल्या. तेव्हा डॉक्टरांनी सांगितले की तिला अर्धांगवायूचा झटका आला आहे, ज्यामुळे ती बोलू शकत नव्हती ना हातपाय हलवू शकत होती. राम रागात घरी गेला तर तिथे रंजना नव्हती. त्याने रात्री उशिरापर्यंत वाट पाहिली. रात्री उशिरापर्यंत ती घरी न आल्याने त्यांनी त्याच्या सासूला फोन केला. तेव्हा त्यांनी सांगितले की आम्ही रंजनाला घेऊन दवाखान्यात आलो आहे. राम हॉस्पिटलमध्ये पोहोचला तेव्हा रंजना फक्त अश्रू ढाळत होती. तिला बोलता येत नव्हते आणि तिचे हातपायसुद्धा हलत नव्हते. तेव्हा रामने त्याच्या आईला हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतले. सरलाजी हॉस्पिटलमध्ये आल्यावर रंजना मूकपणे अश्रू ढाळत होती. सरलाजींच्या सांगण्यावरून रंजनाला डॉक्टर विनय यांच्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आले. अशातच रंजनाच्या उपचारादरम्यान एक वर्ष निघून गेले आणि रंजना बरी झाली, पण तिचे तोंड वाकडेच राहिले. कदाचित देवाने तिला खोटं बोलण्याची शिक्षा दिली होती. रंजनाने तिच्या सासू आणि सासऱ्यांची माफी मागितली. रामसुद्धा आईवडिलांना घरी चला म्हणून हट्ट करत होता, पण ते दोघेही त्याच्यासोबत घरी गेले नाहीत. परिस्थिती पाहून मनोहरजींनी आपल्या मुलाला मॅनेजर म्हणून कामाला लावले, पण त्यांच्यात फक्त मालक आणि एक नोकर असे नाते ठेवण्यात आले. आता रंजनाला स्वतःचीच लाज वाटत होती. सासू सासऱ्यांशी ती कधीच मान वर करून बोलू शकत नव्हती. अशा प्रकारे रंजनाला देवाने तिच्या कृत्याची शिक्षा दिली होती. मित्रांनो, ही कथा आवडल्यास लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आभारी आहोत.